तर नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 7 सप्टेंबर 2025 आणि या दिनी चंद्रग्रहण आहे. तर कुठल्याही गोष्टीचा विलंब न करता चंद्रग्रहण याविषयी नेमकं काय करायला पाहिजे किंवा कोणी काय करायला नाही पाहिजे असे काही मुद्दे आहेत. तर कुठल्याही गोष्टीचा विलंब न करता प्रत्यक्ष आपण त्या मुद्द्यावरती जाऊन सविस्तर पद्धतीने चर्चा करूया. चला तर आजच्या दिनी खग्रास चंद्रग्रहण आहे. तर हे ग्रहण रविवारी म्हणजे आज 7 सप्टेंबर रात्री 9:57 सुरू होत आहे. तरी 8 सप्टेंबर रात्री 1:57 समाप्त होणार आहे. ते ग्रहणाचा एकूण कालावधी 3 तास 30 मिनिटे असणार आहे. याही गोष्टीची दक्षता घ्या. आणि विशेष म्हणजे ग्रहणाच्या 9 तास आधीपासून सुतक काळ सुरू होतो, म्हणजेच रविवारी दुपारी 12:36 पासून रात्री 8 सप्टेंबरला 1:28 सूतक काळ पाळायचा आहे. परंतु आजारी, वृद्ध, मुले आणि गर्भवती महिलांसाठी सूतक काळ रविवारी 7 सप्टेंबर सायंकाळी 5:14 ते 8 सप्टेंबर रात्री 1:28 आहे. हे ग्रहण भारतातून दिसणार आहे. तसेच आशिया, युरोप, ऑस्ट्रेलिया आणि आफ्रिका या भूमिभागावरूनही हे ग्रहण पूर्णपणे पाहता येणार आहे. या काळात पूर्ण पृथ्वीची सावली चंद्रावर पडते आणि चंद्र सुमारे 82 मिनिटे पूर्ण छायेमध्ये राहील. त्यामुळं ही गोष्टी दक्षता घ्यायची आहे. त्याचबरोबर विशेष म्हणजे गर्भवती महिलांसाठी काही नियम आहेत. तर ते नियम कोणते आपण ते पाहतोय. तर सुतक काळात गर्भवती महिलांनी घराबाहेर पडू नये. ग्रहण सुरू होण्यापूर्वी तुळशीचे पाने सर्व अन्नपदार्थ तसेच दूध आणि पाण्यात टाकून ठेवावेत. ग्रहणात गर्भवती महिलांनी तीक्ष्ण वस्तू जसे की चाकू, सुरी, सुई, पिन, कात्री वापरू नये. गर्भवती महिलांनी ग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहू नये. किंवा मग हे बघा, काळात गर्भवती महिलांनी वाचनावर लक्ष केंद्रित करावे. तसेच या काळात भगवान शिव आणि विष्णूंचे ध्यान करणे तसेच विष्णू सहस्त्रनाम पठण करणे यांचे चांगले मानले जाते. सुतक काळात देवीदेवतांची पूजा करणे किंवा त्यांना स्पर्श करणे निषिद्ध मानले जाते. याही गोष्टीची बारकाईने लक्ष घ्यायचे. आणि 8 नंबरचा मुद्दा आपला असा आहे की ग्रहण काळात गर्भवती महिलांनी झोपू नये तसेच काहीही खाऊ नये. या गोष्टीची मात्र काळजी घ्यायची आहे. आणि ग्रहणाचा काळ हा अशुभ काळ मानला जातो. या काळात नकारात्मक शक्ती प्रबळ होतात. त्यामुळे ग्रहण संपल्यावर घराचे शुद्धीकरण करावे, म्हणजे साफसफाई करून घ्यावी. तर आपण आताच मुद्दे काही पाहिले आहेत चंद्रग्रहण याविषयी थोडक्यामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत धन्यवाद.